नमस्कार. रियाच्या आईला खूपच वाईट वाटत असतं. रियाची आई म्हणत असते, नाही, विक्रांत खूपच चुकीचं वागतोय आणि विक्रांतला मी मदत करते. आता कितीही काही झालं तरी रिया त्या घरची सून आहे. मला माझ्या मुलीच्या संसाराची काळजी घेतलीच पाहिजे. आणि रवीला एवढं बेदम मारलं, विक्रांतला काहीच कसं वाटत नाही? विक्रांत असं कसं काय करू शकतो? तर इकडे ज्या लोकांना हार पोचवायचा असतो त्या माणसाने मात्र मीरा आणि सत्याला पकडून ठेवलेलं असतं. तिथे रिया आणि रवी पोहोचतात. तेव्हा लगेच रवी बोलतो, अहो ऐकून तरी घ्या ना सर, अहो आम्ही मुद्दामून नाही सर्व केलं, अहो आम्ही हार तयारसुद्धा केले आणि तो ट्रक तुमच्या इथे येणारच होता, तेवढ्यात काही गुंडांनी आमच्यावरती हल्ला केला. तेव्हा लगेच ते सर बोलतात, गप्प बसा, अरे तुमच्यामुळे माझी इज्जत जाणार आहे, इज्जत. तुम्हाला कळतंय का तुमच्यामुळे काय झालंय ते? तुम्ही विचारच करू शकत नाही, त्यामुळे तुम्ही जरा शांतच राहा आणि तुम्ही जरा स्वतःचाच विचार करा, तुम्ही काय वागताय ना या गोष्टीचा. तेव्हा मात्र मोठ्यानी रिया बोलते, बस करा, आम्ही एवढं शांतपणे तुमच्याशी बोलतोय आणि तुम्ही मात्र हे असं तिरसटपणे आमच्याशी बोलताय. पहिल्यांदा तुम्ही मीरा वहिनी आणि सत्यादादाला सोडा, नाही तर मी तुमच्यावरती पोलीस केस करेन, पोलिसांना आणेन. तेव्हा लगेच ते सर बोलतात, पोलिसांना आणणार, जाण, मी नाही घाबरत. तेव्हा रिया बोलते, अहो काय करताय तुम्ही, पुढच्या 2 तासात तो ट्रक तुमच्या समोर असेल, एवढा विश्वास तरी ठेवा आमच्यावरती, पण त्यासाठी आम्हाला काहीतरी प्रयत्न तरी करू द्या. तेव्हा लगेच ते सर बोलतात, तुमच्यावरती विश्वास ठेवायचा, ठीक आहे ठेवतो ना तुमच्यावरती विश्वास, पण तो विश्वास तुम्ही सार्थ ठरवायचा आहे, नाहीतर मी या दोघांना संपवून टाकेन. तेव्हा रिया बोलते, हे बघा या संपवायच्या गोष्टी तुम्ही करू नका, कारण तुमचं हे रेकॉर्डिंग मी सगळ्यांना ऐकवीन. तेव्हा लगेच ते सर ऐकायला लागतात आणि म्हणतात, गप्प बस आता. आणि ते मोठमोठ्याने हसायला लागतात आणि म्हणतात, माझं रेकॉर्डिंग, तू काय मला वेडं समजलीस का? तेव्हा लगेच रिया स्वतःच्या मोबाईलमधील रेकॉर्डिंग सगळ्यांना दाखवत असते आणि ती मोठ्यानी बोलते, बस झालं आता, ऐकलत ना, आता जर का असंच वागलात ना तर मात्र मी शांत बसणार नाही, तर मात्र एकेकाला एकेकाची लायकीच दाखवेन. तेव्हा मात्र ते सर बोलतात, सोडा त्यांना. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रियाची आई विक्रांतला बोलते, विक्रांत हे सर्व केलंस या गोष्टीचा मला आनंद आहेच, त्या सत्याने मीराला मला त्रास द्यायचाच आहे, पण त्या सत्याला मीराला त्रास देता देता तू आपल्या मुलीचं सुखसुद्धा विसरत चाललायस का? विक्रांत तूच विचार कर की तू काय वागतोयस ते. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, काही नाही, मी जे काही बोलतोय ना ते योग्यच बोलतोय. आपल्या मुलीला तिथे कुणी जायला सांगितलं होतं लग्न करून? मी सांगितलं होतं का? नाही ना. त्या विक्रांत काय आहे हे त्यांना मला दाखवून द्यायचंच आहे. जोपर्यंत त्या सत्या आणि मीराला मी त्यांची लायकी दाखवत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र मीरा मोठ्यानी इकडे रियाला बोलते, रिया काय करायचं? पुढचे 2 तास मागितलेस, पण पुढचे 2 तास आपण कसे काय सॉल्व करायचे तूच सांग. तेव्हा लगेच रिया बोलते, मीरा वहिनी काळजी करू नकोस, सगळं काही ठीकच होईल, तुला काळजी करायची गरज नाही. आणि मीरा वहिनी तू का घाबरतेस, आम्ही आहोत ना सर्वजण. तेव्हा लगेच सत्या बोलतो, काय बी करून तो हाराचा ट्रक आपल्याला शोधून काढलाच पाहिजे, त्याशिवाय आपल्याला गप्प बसून चालणार नाही. तेव्हा मात्र सत्या म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेव मीरा, लवकरात लवकर आपल्याला या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावून तो हाराचा ट्रक या सरांपर्यंत पोहोचवलाच पाहिजे. तर इकडे रियाची आई खूप समजावत असते पण काहीच फरक पडत नसतो. शेवटी रिया खूपच अस्वस्थ असते आणि त्याच वेळेला रियाच्या आईचा फोन रियाला येतो. रियाची आई रियाला बोलते, रिया रिया मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. तेव्हा रिया बोलते, काय झालंय मम्मा? मम्मा तू बरी आहेस ना? त्यावेळेला लगेच रिया बोलते, बोल ना मम्मा काय झालंय? त्यावेळेला रियाची आई बोलते, खरं सांगू का बाळा, खूप मोठा घोटाळा झालाय आणि तो घोटाळा तुलाच सावरायचा आहे. जर का तू घोटाळा तो सावरलास तर बरं होईल. तेव्हा मात्र रिया मोठ्याने बोलते, मम्मा काय झालंय मला सांगशील का? मम्मा तू जर का सांगितलंस तर मला खरंच बरं वाटेल, प्लीज सांग काय झालंय. तेव्हा लगेच मोठ्यानी रिया असं बोलताच रियाची आई बोलते, तुम्ही जे हार तयार केलेत ना. तेव्हा लगेच रिया बोलते, हार? मम्मा तुला कसं हे कळलं? त्यावेळेला सत्या बोलतो, नक्कीच तुझ्याच बापानी काहीतरी केलं असणार. तेव्हा लगेच रवी बोलतो, सत्या दादा प्लीज विषय तू ऐकलायस का? सत्या दादा का तू असं टोकापर्यंत पोचतोस? अरे जरा तरी कधीतरी दुसऱ्याचा विचार करत जा ना रे सत्या दादा. तेव्हा लगेच सत्या बोलतो, तू गप्पा बस रे. तेव्हा लगेच रिया बोलते, मम्मा काय झालंय, तुम्हाला हाराविषयी कसं काय माहिती? तेव्हा लगेच रियाला तिची मम्मा बोलते, हे बघ मला दुसरं काही माहिती नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, लवकरात लवकर तो हार कुठे आहे ते सगळं मला माहिती आहे. आणि प्लीज रिया या गोष्टींचा विचार करू नकोस, मी तुला सांगते त्या पत्त्यावर. तेव्हा लगेच रिया बोलते, म्हणजे हे सर्व डॅडने केलं का? डॅड असं वागतो? त्यावेळेला लगेच रियाची आई बोलते, हे बघ रिया, आता या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा तू या गोष्टीचा विचार कर, लवकरात लवकर तुला तिथे पोचलं पाहिजे, नाहीतर सगळं काही हातातून जाईल, कळतंय का रिया? तेव्हा मात्र रिया खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता मात्र मी शांत नाही बसणार.
कितीही काही झालं तरीसुद्धा आता मी एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र रियाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच रिया सत्याला म्हणते, सत्या दादा, माझ्या डॅडचं काय करायचं ते आपण नंतर बघू, पण आता जी गोष्ट कळाली ती आता आपण सॉल्व करूया. तेव्हा सत्या बोलतो, म्हणजे म्हणजे तुला काय बोलायचं आहे ते स्पष्टपणे बोल. तेव्हा लगेच रिया बोलते, मी सांगते त्या पत्त्यावर चल, आपल्याला तो ट्रक भेटून जाईल. आणि लगेच रिया सत्याला जी जागा सांगते त्यावेळेला सत्या बोलतो, इथून तर ती जागा जवळच आहे. आणि ते सगळेजण त्या पत्त्यावरती जातात. त्या पत्त्यावरती गेल्यानंतर ते गुंड मात्र तिथेच बसलेले असतात. तेव्हा सत्या आणि रवी त्या गुंडांशी चार हात करतात आणि त्या गुंडांना चांगलंच तुडवतात. त्यामुळे त्या गुंडांना चांगला चोप भेटलेला असतो आणि शेवटी सत्याने हाराचा ट्रक तिथून पळवलेला असतो. तर इकडे रियाने तिच्या वडिलांना फोन केलेला असतो आणि रिया तिच्या वडिलांना बोलते, डॅड, आता तू जे काही केलंयस ना ते चुकीचं केलंयस आणि त्यासाठी तू माझ्या मनातून कायमचा उतरलायस. डॅड, मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, तू काय बोलतेस बाळा? त्यावेळेला लगेच रिया बोलते, गप्प बस डॅड, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही आणि तू तर आता माझ्या मनातूनच उतरलायस, मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, रियाच्या आईने रियाची मदत करून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.